नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण आता आलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये आणि या डाळिंबाच्या बागेमध्ये थोडी आपण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. आणि मित्रांनो आता चालू झालेला आहे उन्हाळा आणि उन्हाळा चालू झाल्यामुळे पाण्याचा जरा प्रॉब्लेम आलेला आहे आणि बागेला तर बघा खूप खर्च झाला आहे, 4-5-6 लाख रुपये आत्तापर्यंत खर्च झालेला आहे. आणि नेमकाच मित्रांनो आता पाण्याचा तोटा आला आहे. आणि अजून तर बागेला तुम्हाला सांगतो जवळपास 3 महिने तरी लागतील यायला अजून. आणि आता ह्या 3 महिन्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं हा खूप मोठा प्रश्न तयार झालेला आहे. मित्रांनो ऊन लागत होतं बागेला, म्हणून बघा आपण असा वरून कागद बांधून मंडप तयार केलेला आहे. बघू शकता मंडपाला 4-5 साला 2-2.5 लाख रुपये खर्च केला आहे. आणि आता फळे खराब होऊ नये म्हणून मंडप केला. एक संकटापासून कुठं दूर जातो नाही तर लगेच आता दुसरं संकट येऊन उभं राहिलेलं आहे. तर मित्रांनो आता या संकटाला कसं तोंड द्यायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे, पाण्याचा प्रश्न. आणि पाणी जर नसेल तर खूप अवघड परिस्थिती निर्माण होणार आहे. हातातोंडाशी आलेला घास तोंडात न येता परत खाली जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण आता पाण्याचा शॉर्ट आलेला आहे, नदीचं पाणी कमी झालं आहे, आता पाणी संपत आलं आहे. कारण आणि नदीचं पाणी संपत आल्यामुळे पाण्याचा प्रश्न तयार झाला आहे. कारण उन्हाळा दिवस आहे, नदीवरती इतक्या मोटरी आहेत, खूप पाण्याचा उपसा होतो. एवढा उपसा होतो की एक बंधाऱ्यामध्ये पाणी धरलेलं तुम्हाला सांगतो 2 महिन्यात बंधारा रिकामा होतो, एवढा पाण्याचा उपसा आहे. कारण प्रत्येकाची सर्रास डाळिंबाची बाग आहे आमच्या इकडं आणि प्रत्येकाची सर्रास डाळिंबाची बाग असल्यामुळे पाण्याचं उन्हाळ्यामध्ये नियोजन खूपच अवघड आहे. तर बघू मित्रांनो, आता काहीतरी पर्याय तर करावाच लागेल, नाहीतर आपण एवढा 4-5 लाख रुपये खर्च करून बाग आता चांगली सजवली आहे आणि जर आता जर पाण्याचा जर तोटा आला मित्रांनो तर खूपच अवघड परिस्थिती निर्माण होईल.
त्याच्यामुळे आता पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि हे 2-3 महिने उन्हाळ्याचे खूप कठीण जातात मित्रांनो. आणि हे 2-3 महिने कठीण जातात. एवढ्या 2-3 महिन्यात जर बाग जर आपण वाचवली तर सक्सेसफुल 100%, काहीच प्रॉब्लेम नाही. मग 100% आपली बाग सक्सेस होणार. तर त्यासाठी बघूया आता काहीतरी शेततळं वगैरे किंवा विहीर, बोर, पाणी कमी झालेलं आहे, काहीतरी त्याच्यासाठी काहीतरी जुगाड करावा लागेल. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने शेतकऱ्याचं बघा खूप संकटांना तोंड द्यावं लागतं. तुम्ही विचार करा, आज एवढा कागद मंडप करायला खूप खर्च केला आहे. दिसाडा 2 दिवसाला हजारन 10,000 20,000चा एक एक फवारा होतो आहे. कारण 5-6 एकरची बाग असल्यामुळे दिवसाला 2-2 2-4 दिवसा मिळून 8-9 हजाराचा एक फवारा असतो. आणि एवढी मेहनत आणि कष्ट करून असं एक एक संकट येतं. तर असो, संकटाला तर तोंड द्यावंच लागेल, कारण संकट ही शेतकऱ्याच्या पाठीवरती पुजलेलीच आहे. आणि संकट असल्यामुळे संकट तर दूर करावंच लागेल. तर मित्रांनो असो, संकटाला तर तोंड द्यावं लागेल, काहीतरी नियोजन करावं लागेल. बघा खूप चांगले सुंदर फळे आहेत. अजून कमीत कमी 2 महिने 3 महिने लागू शकतात याला यायला, आणि तोपर्यंत पाण्याची खूप गरज आहे. आणि हे काय 4 आणि 2 झाडं नाही की त्यांना आपण बादलीने पाणी घालू शकतो, असं नाही आहे. कारण ही आहे 5-6 एकरची आपली बाग आणि ह्या 5-6 एकरच्या बागेला खर्च खूप येणार आहे. तर बघूया, काहीतरी नियोजन करावंच लागणार आहे. शेततळं वगैरे सध्या पाणी आहे अजून थोडं, पण तोटा 100% येऊ शकतो. त्याच्यामुळे काहीतरी नियोजन करावंच लागणार आहे. तर मित्रांनो, कोणतेही फळबाग जर करायचं म्हटलं तर पाण्याचं खूप महत्त्व आहे. तरी पण आम्ही ठिबकद्वारे पाणी देत आहे आणि ठिबकद्वारे पाणी मित्रांनो खूप कमी लागतं, जास्त पाणी लागत नाही ठिबकद्वारे. <coughs> बघू शकता पाईप टाकलेला आहे ठिबकचा आणि झाडाच्या दोन्ही बाजूनी त्याला आपण पाणी सोडलेलं आहे. बघा इथे एक ड्रीप आहे. तर मित्रांनो इकडं ट्यूब लावून इथे एक ड्रीप लावलेला आहे. पलीकडच्या बाजूनी म्हणजे झाडाच्या चारही बाजूनी पाणी सोडलेलं आहे. पलीकडच्या बाजूनी पण ड्रीप लावलेलं आहे. तर असं नियोजन आहे. आणि ड्रीपवर काय होतं, पाणी कमी लागतं आणि फळझाडेला पाणी कमी लागतं ड्रीपवर, त्याच्यामुळं ड्रीपवर पाणी कमी लागतं आहे म्हणून उन्हाळ्यामध्ये सुद्धा डाळिंबाची बाग म्हणा, दुसरी कोणत्याही बागा म्हणा येतात. तर ठीक आहे असं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे, आपण कुठून पाहताय कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमंडळींना पण व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि एक कमेंट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. असं सहकार्य असू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेवट जय हिंद, जय महाराष्ट्र.